नमस्कार. आपण रोज जी रसायनं बघतो त्यांच्यात एक छुपी ताकद काम करत असते. एक अशी शक्ती जी ठरवते की ते कसे दिसतील, कसे वागतील, सगळं काही. आणि आज आपण याच शक्तीचा म्हणजेच हायड्रॉक्सिल ग्रुपचा पर्दाफाश करणार आहोत. चला तर मग या जगात थोडं खोलवर शिरूया आणि सुरुवात करूया एका आण्विक कोड्यापासून.
कल्पना करा, आपल्यासमोर दोन मॉलिक्युल्स आहेत, इथेनॉल आणि प्रोपेन. आता गंमत अशी की दोघांचं वजन जवळजवळ सारखंच आहे. पण रूम टेम्परेचरला एक लिक्विड आहे तर दुसरा चक्क गॅस. असं का बरं होत असेल?
हे बघा, इथेनॉल आणि प्रोपेन दोघांचं वजन जवळपास सारखं, पण त्यांच्या बॉइलिंग पॉइंटमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. इथेनॉलला उकळायला 78.5 डिग्री सेल्सिअस लागतात, तर प्रोपेन चक्क -42 डिग्रीलाच उकळतो. म्हणजे विचार करा, एवढा मोठा फरक. यामागे नक्की काय रहस्य दडलंय?
या कोड्याचं उत्तर एका लहानशा पण प्रचंड शक्तिशाली ग्रुपमध्ये लपलेलं आहे आणि तोच आहे आपल्या आजच्या चर्चेचा हिरो. विश्वास बसणार नाही, पण हे सगळं घडतंय फक्त दोन अणूंमुळे, एक ऑक्सिजन आणि एक हायड्रोजन. हे दोघे एकत्र येतात आणि त्या मॉलिक्युलचं अख्खं कॅरेक्टरच बदलून टाकतात. हाच तो हायड्रॉक्सिल ग्रुप म्हणजेच OH ग्रुप. आता याची खरी ताकद आहे त्याच्या पोलॅरिटीमध्ये. म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ऑक्सिजन थोडासा निगेटिव्ह असतो आणि हायड्रोजन थोडासा पॉझिटिव्ह. त्यामुळे हा ग्रुप एका छोट्याशा मॅग्नेटसारखा म्हणजे चुंबकासारखा वागतो.
आणि याच पोलॅरिटीमुळे, या चुंबकासारख्या स्वभावामुळे हायड्रॉक्सिल ग्रुपला मिळते एक सुपर पॉवर आणि ती म्हणजे Hydrogen bonding. हे म्हणजे जणू काही मॉलिक्युलर सुपरग्लू आहे, जे मॉलिक्युल्सना एकमेकांशी घट्ट पकडून ठेवतं.
इंटरेस्टिंग आहे नाही का? चला तर मग बघूया हा मॉलिक्युलर सुपरग्लू नक्की काय जादू करतो आणि मॉलिक्युल्सच्या प्रॉपर्टीज कशा बदलतो.
आता हा चार्ट बघा, एकदम क्लिअर दिसतंय की इथेनॉलला उकळायला प्रोपेनपेक्षा कितीतरी म्हणजे कितीतरी जास्त एनर्जी लागते. का? अहो, कारण तो सुपरग्लू आहे ना, ते हायड्रोजन बॉन्ड्स. त्यांना तोडल्याशिवाय इथेनॉलचे मॉलिक्यूल सुटेच होत नाहीत आणि ते तोडायला लागते प्रचंड एनर्जी. प्रोपेनमध्ये असं काही नसतं, त्यामुळे ते मॉलिक्युल्स अगदी सहज वेगळे होतात.
आता या हायड्रॉक्सिल ग्रुपचा आणखी एक परिणाम बघूया, तो म्हणजे solubility, म्हणजे पाण्यात विरघळण्याची क्षमता. याला आपण मॉलिक्युलचं सोशल लाईफ म्हणू शकतो. कसं? तर हा जो OH ग्रुप आहे ना, तो खूप सोशल आहे. त्याला पाण्यासोबत दोस्ती करायला खूप आवडतं. पण त्याला जी कार्बनची साखळी जोडलेली असते, म्हणजे त्याची शेपटी, ती मात्र अँटी सोशल आहे. तिला पाणी अजिबात आवडत नाही. त्यामुळे ही शेपटी जेवढी लांब होत जाते तेवढा Alcohol पाण्यात कमी विरघळतो.
ओके, आता आणखी एक इंटरेस्टिंग फॅक्टर आहे, तो म्हणजे मॉलिक्यूलचा आकार. ज्या अल्कोहोलच्या स्ट्रक्चरमध्ये जास्त फांद्या म्हणजे ब्रांचिंग असतं, तो मॉलिक्यूल जास्त गोल गरगरीत बनतो.
आता याचा परिणाम काय होतो? तर त्याचं सरफेस एरिया कमी होतं, मॉलिक्युल्समधलं आकर्षण कमी होतं आणि त्यांना एकमेकांपासून वेगळं करणं सोपं जातं. आणि म्हणूनच जास्त ब्रांचिंग असलेल्या अल्कोहोलचा बॉइलिंग पॉइंट कमी असतो.
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण अल्कोहोलबद्दल बोलत होतो, पण विचार करा, हाच आपला हिरो हायड्रॉक्सिल ग्रुप जेव्हा एका बेन्झिन रिंगला जाऊन चिकटतो, तेव्हा एक वेगळीच पॉवर समोर येते आणि ती म्हणजे acidity, म्हणजेच आम्लता.
10 लाख! हो, 10 लाख. हा आकडा लक्षात ठेवा, कारण पुढची गोष्ट ऐकून तुम्ही खरंच थक्क व्हाल.
हे खरं आहे, Phenol इथेनॉलपेक्षा तब्बल 10 लाख पटीने जास्त ॲसिडिक आहे. धक्का बसला ना? दोन्हीमध्ये तोच OH ग्रुप आहे, मग एवढा प्रचंड फरक कसा काय?
तर याचं कारण असं आहे की जेव्हा फिनॉलमधून एक प्रोटॉन बाहेर पडतो, तेव्हा जो फिनॉक्साईड आयन तयार होतो तो कमालीचा स्टेबल असतो, कारण त्याचा जो निगेटिव्ह चार्ज आहे ना, तो फक्त ऑक्सिजनवर अडकून राहत नाही, तर मस्तपैकी पूर्ण बेन्झिन रिंगवर फिरत राहतो, पसरतो. या उलट अल्कोहोलच्या अल्कॉक्साईड आयनमध्ये तो चार्ज बिचारा ऑक्सिजनवरच अडकून पडतो आणि त्यामुळे तो खूप अनस्टेबल होतो. आणि केमिस्ट्रीचा साधा नियम आहे, प्रॉडक्ट जेवढा स्टेबल, रिॲक्शन तेवढी सोपी.
आता ही स्टेबिलिटी येते कुठून? तर याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे रेझोनन्स, ज्यामुळे तो निगेटिव्ह चार्ज पूर्ण रिंगवर शेअर केला जातो, फिरत राहतो. आणि दुसरं कारण आहे हायब्रिडायझेशन. फिनॉलमधला कार्बन sp2 hybridized असतो, जो अल्कोहोलच्या sp3 कार्बनपेक्षा जास्त इलेक्ट्रोनेगेटिव्ह असतो, म्हणजे तो जास्त ताकदीने इलेक्ट्रॉन खेचतो. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र येतात आणि फिनॉक्साईड आयनला जबरदस्त स्टेबिलिटी देतात आणि म्हणूनच Phenol ॲसिडिक बनतं.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपल्याला काय समजलं? याचा सार काय आहे?
एक गोष्ट तर नक्की स्पष्ट झाली आहे. अणूंचा एक छोटासा ग्रुप, आपला हा हायड्रॉक्सिल ग्रुप, एखाद्या मास्टर आर्किटेक्टसारखा काम करतो. तो एकटाच त्या पूर्ण मॉलिक्यूलचं वास्तव ठरवतो. त्याचा बॉइलिंग पॉइंट काय असेल, तो पाण्यात विरघळेल की नाही, तो ॲसिडिक असेल की नाही, सगळं काही. म्हणजे त्याची रचना आणि त्याचा आजूबाजूचा परिसर हेच त्याचे गुणधर्म ठरवतात.
आणि मग शेवटी एक विचार मनात येतो. जर अणूंचा एवढासा लहान ग्रुप एका पूर्ण केमिकलचं वास्तव ठरवू शकतो, तर आपल्या आजूबाजूला, आपल्या डोळ्यांसमोरच अशी अजून कितीतरी आण्विक रहस्य दडलेली असतील, जी फक्त उलगडण्याची वाट पाहत आहेत.